Shri swami samarth. Akkalkot निवासी श्री स्वामी समर्थ आपल्या प्रत्येक परमभक्ताला धीर देत सांगतात की, अरे, प्रपंचातल्या आंधळ्या लाटांना तू भिवू नकोस. कितीही संकटे तुझ्यावर कोसळली तरी मी त्यांचा निष्पात करेन. तू फक्त माझ्या नामाच्या बळकट आणि न बुडणाऱ्या होडीत बस. मी स्वतः नावाडी होऊन वल्ली हातात घेईन आणि तुझी आयुष्याची नौका भवसागराच्या पलीकडे नेईन. तू अजिबात चिंता करू नकोस. कुरुक्षेत्रावर अर्जुनाने जो पराक्रम केला तो तुला ठाऊक आहेच की. त्याचे एकमेव कारण म्हणजे मीच त्याचा सारथी होतो. जसा मी अर्जुनाचाच झालो होतो ना, तसाच या भीषण कलियुगात मी तुझाच आहे, तुझ्याबरोबर आहे. मी तुझे रक्षण करणार नाही तर दुसरे कोण करणार? एक नेहमी लक्षात ठेव की मी तुझाच आहे. शेवटच्या क्षणापर्यंत मी तुला सोबत करेन आणि माझ्या अस्तित्वाचे तुला सुख देईन. फक्त तू अहोरात्र नामस्मरण करत राहा. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराज आपल्याला नेहमी धीर देतात, नेहमी आपल्यावर कृपा करत असतात. फक्त ती कृपा आपल्याला ओळखता आली पाहिजे. आपण रोज त्यांचे नामस्मरण केले पाहिजे. धन्यवाद. आजची ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच महाराजांच्या लीला, माहिती, अनुभव ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.